मैत्रीच्या विषयी एका मित्राने मला अर्थातच कुठेतरी चांगल्या कोटेशन्समध्ये सापडलेला एक मेसेज फॉरवर्ड केला. त्याबद्दल त्याचे मी धन्यवादच मानतो, कारण एखादी आवडलेली गोष्ट, एखादं वाचलेलं छानसं काही आपल्या मित्राला पाठवावंसं वाटणं, तो त्या योग्यतेचा वाटणं, यालाही मी नक्कीच मार्क्स देतो. त्याच्यामुळं त्या मित्राचे सर्वप्रथम मी मनोमन धन्यवाद मानतो. आता काय कोणता विचार पाठवला होता? ती वाक्य अशी काहीशी होती की मैत्री ही वर्तुळासारखी असते, तिला शेवट कधीच नसतो. <laughs> तथापि सुविचार खरंच सुविचार म्हणण्याजोगाच आहे. अतिशय चांगला विचार आहे हा. आणि मैत्री, खरी मैत्री ही तशीच असते. दोन भेटण्यांमध्ये समजा काही महिन्यांचं, काही वर्षांचं अंतर पडलं तरीसुद्धा मनातलं प्रेम जिथं आटत नाही, मैत्रीची जी एक इंटेन्सिटी असते, भेटल्यानंतर उचंबळून येणाऱ्या भावना, या भावनांची उंची जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत हा सुविचार अगदी लागू होतो. मी त्याला गमतीने दुसरं एक माझं डोक्यातलं वाक्य पाठवलं की अरे बाबा, हे अगदी खरं आहे, खूप छान विचार आहे हा, परंतु बऱ्याचदा आयुष्यात असं दिसतं की मैत्री ही रेल्वेच्या रुळासारखी करणारी मंडळी पण दिसतात. म्हणजे सोबत तर चालतात पण मनापासून कधी त्यांची भेट होत नसते. त्याला मला असं सुचवायचं होतं की जीवनामध्ये येणाऱ्या अनंत कडू गोड आठवणींचे प्रसंग जे असतात त्याचा आपल्याकडं आयुष्यात हळूहळू खजिना वाढत जातो. अशा वेळास कटू क्षणांमध्ये तू ज्याला वर्तुळ म्हणतो त्यातली किती लोक अगदी हातात हात घट्ट धरून मैं हूं ना असं म्हणतात, हे जरा आठवून पहा. आणि मग तुला माझं हे वाक्य पटेल की काही वेळा रेल्वेच्या रुळासारखी मैत्री करतात लोक, फक्त सोबत आहे असं दाखवतात. आणि मित्रांनो, खरोखर जेव्हा तुमची नौका एखाद्या वादळात सापडते तेव्हाच तर खरं आपल्याला उमजतं की अरे, ही मैत्री वर्तुळासारखी असं मानणारे किती जण आपल्या सोबत राहिलेत आणि किती जण फक्त सोबत आहोत असं दाखवण्यासाठी रेल्वेच्या रुळासारखे आपल्या सोबत दिसतायत. हा जो फरक आहे तो फरक त्याच वेळेस तर कळतो. नुकताच माझ्या पाहण्यामध्ये एक सुंदर व्हिडिओ आला. अर्थात तो व्हिडिओ खूप गाजतोय. रात्रीची वेळ, भटकी कुत्री जिथे जागा मिळेल तिथे बिचारी रात्रभर भुंकून भुंकून थकून नंतर साधारण पहाटेच्या सुमारास वगैरे त्यांना थोडीशी झोप घ्यावीशी वाटते. असाच एक कुत्रा, भटका कुत्रा, कदाचित त्याची रोजची जागा असावी, भर रस्त्यात लांबून पण तो दिसू शकेल अशा ठिकाणी तो डोळे मिटून पडला होता आणि थोडासा जंगलाचा भाग तिथून जवळ असावा. आजकाल बिबट्यांचा थरार सगळीकडे वाढलाय. जंगलामध्ये शिकार नाही मिळाली की ते शहराकडे धावतात, गावाकडे धावतात. त्यांना माहिती असतं की ही भटकी कुत्री कुठे ना कुठे आपल्याला सापडतात आणि आपलं एक वेळच्या अन्नाची बेगमी होऊन जाते. आणि त्याच अनुषंगाने दबा धरून बसलेला एक बिबट्या त्याने या झोपलेल्या कुत्र्याला पाहिलं आणि दबक्या पावलांनी तो त्याच्याकडं सरकू लागला. अर्थात या मांजर कुळातल्या प्राण्यांचे एक वैशिष्ट्य आहे, त्यांच्या पावलांचा बिलकुल कुठेही आवाज होत नाही आणि ते जेव्हा शिकारीच्या इराद्याने एखाद्या सावजाकडे जातात तेव्हा तर बिलकुल आवाज होऊ देत नाहीत. त्यामुळे या कुत्र्याला तशी काही चाहूल लागली नाही किंवा तो थकून झोपलेला असावा आणि अशामध्येच त्या बिबट्याने या आपल्या सावजावर झडप घातली. बिबट्या जेव्हा असा हल्ला करतो, चित्ता, वाघ, सिंह ही अशी जेव्हा हल्ले करतात तेव्हा ते पहिल्यांदा त्या सावजाचा श्वास गुदमरून जावा म्हणून त्याच्या गळ्याला पकड धरतात. तशीच काहीशी पकड या बिबट्याने या कुत्र्याच्या गळ्यावर घट्ट पकडली. सुटण्याचा धडपड त्याची त्या कुत्र्याची चालूच होती. जीव कोणाला प्यारा नसतो, परंतु मैत्री ही वर्तुळासारखी असते हे दर्शवून देणारा हा व्हिडिओ अचानकपणे आपल्या मित्रावर झालेला हा हल्ला पाहून हल्ला करणारा हा बिबट्या आपल्यापेक्षा ताकदवान आहे, आपण मध्ये पडलो तर आपण पण मरू शकतो ही भावना येऊन सुद्धा त्या भटक्या कुत्र्याचे मित्र जे की त्याच्याबरोबरच जगत होते त्याच रस्त्यावर, मिळून काय मिळेल ते खायचे, मिळून भुंकायचे, मिळून जगायचे. आणि ही मैत्री इतकी घट्ट होती की विचार न करता त्या 4-5 कुत्र्यांनी त्या बिबट्यावर हल्ला चढवला आणि आपल्या मित्राची त्याच्या तावडीतून सुटका केली. मरणांतिक यातना भोगणारा आपला मित्र केकाटतोय, त्याचा आवाज येतो आणि अचानक आवाज येणं बंद झालं म्हणजेच त्याला कुठल्या तरी एका प्राण्याने सावज बनवलंय हे लांबून ओळखून धावत येऊन त्या कुत्र्याच्या सगळ्या मित्रांनी त्याला वाचवलं. असं जर घडत असेल तर नक्कीच मैत्री ही वर्तुळासारखी असते, तिला कधीच शेवट नसतो. हे दाखवून दिलं त्या मुक्या प्राण्यांनी, परंतु जिवंत माणसांचा अनुभव एक्झॅक्टली ह्याच्या विरुद्ध असतो. जेव्हा एखादं मोठं संकट येताना आपल्या मित्रावर कुठल्या तरी हा वादळात अडकतोय असं दिसतं, तेव्हा आपोआप मित्रांची गिनती एक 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 कमी व्हायला लागते. हम जिन्हें भी अपना समझते हैं वो एक एक अपना कम होने लगता है. आणि म्हणून मी त्याला कळवलं की बऱ्याचदा मैत्री किंवा नाती ही रेल्वेच्या रुळासारखी जपणारी काही माणसं भेटतात, तेव्हा आपण काय विचार करायचा, तेव्हा त्यांना आपण काय म्हणायचं. हा जो काही व्हिडिओ आज बिबट्या आणि कुत्र्याचा व्हायरल होतोय, त्याच्यातनं एकच शिकायला मिळतंय माणसांना की आपल्या मित्रावर एखादं संकट कितीही मोठं का असेना, आपलं मित्र म्हणून त्याला साथ देणं हे आपलं कर्तव्य बनतं. आणि जर आपण ते कर्तव्य पाळू शकत नसूत तर आपण स्वतःला त्याचा मित्र म्हणवून घेण्याची पात्रता नसलेली व्यक्ती आहे हे सुद्धा कुठेतरी मनातल्या मनात तरी कबूल करता आलं पाहिजे. आज चित्र मानवी मैत्रीमध्ये, मानवी नात्यांमध्ये हे जे चित्र आत्ता दिसतंय बिबट्या आणि कुत्र्याच्या बाबतीत, एका कुत्र्यावर हल्ला केल्यानंतर बाकीच्या 5-7 कुत्र्यांनी त्या बिबट्याच्या अंगावर चाल करून जाणं आणि आपल्या मित्राला वाचवणं हा एक खूप मोठा संदेश या मानवजातीला दिला गेलाय असंच मला म्हणावंसं वाटतं. चला मित्रांनो, आपल्या अवतीभोवती जर आपले काही मित्र असतील तर नक्कीच आपली मैत्री त्या वर्तुळासारखी असावी, याच सदिच्छा आणि याच शुभेच्छा मी तुम्हा सर्वांना देतो. कोणाच्याही जीवनात असा कोणताही प्रसंग, वाईट प्रसंग येऊ नये की ज्या प्रसंगावरून तुम्हाला आपले मित्र कोण, आपले आपले नातेवाईक कोण, आपल्या जवळचे खरे कोण याचं ॲनालिसिस करण्याची वेळ आपल्यावर कधीही येऊ नये, यासुद्धा जाता जाता सदिच्छा देतो.
ज्या लोकांनी वर्तुळासारखी माझ्याशी मैत्री केली आहे किंवा जी लोकं आज फक्त सुविचार न पाठवता खरंच मनापासून जर माझ्याशी मैत्री करत असतील, त्यांच्या हातून जर कधी अंगावर बिबट्या आल्यानंतर कुठेतरी लपण्यासारखं कृत्य झालं नसेल तर मात्र मी तर मनापासून त्यांना मित्र मानलेलंच आहे, मानत राहीन. परंतु जिथे जिथे मला म्हणून असा अनुभव आला की इथे फक्त रेल्वे ट्रॅकसारखी मैत्री आहे, कुछ लोग बस दिखने के लिए हमारे साथ दिख रहे हैं, लोगों को दिखता है कि अरे यार इसके साथ कितने लोग चल रहे हैं, असं ज्या ठिकाणी मला जाणवतं त्या ठिकाणी हळूहळू मी त्या ठिकाणाहून बाहेर येणं हे सुद्धा आता शिकलेलो आहे. जिथं वर्तुळ आहे तिथं नक्कीच त्या वर्तुळाशी मी पण तितक्याच प्रेमाने वागण्याचा नक्की प्रयत्न करत असतो. कारण मैत्री हा शब्द खूपच मोठा शब्द आहे, ज्याला मी आई वडील यानंतर तिसरी सर्वात मोठी किंमत आयुष्यात देत देत जगतोय, जगत राहीन, हेही अगदी त्रिवार सत्य आहे. चला मित्रांनो, हा बिबट्या आणि कुत्र्याच्या या व्हिडिओद्वारे जो काही संदेश आपल्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न झाला आहे आणि ही मुक्या प्राण्यांमध्ये जी बोलता येत नसताना सुद्धा एकमेकांच्या विषयी ही जी मैत्रीची भावना असते ती जर इतकी प्रबळ असेल तर मग भावना, संवेदना, बुद्धिमत्ता ह्या सगळ्या गोष्टी देवाने आपल्याला बहाल केल्यानंतर सुद्धा त्या सगळ्या गोष्टी आपण कशा मैत्रीमध्ये बाजूला टाकून आपण मित्रांच्या जीवावर उठण्याचा आपण प्रयत्न केलेली उदाहरणं पाहतो. त्यामुळं ह्या मूक प्राण्यांना सुद्धा त्यातल्या त्यात सबसे वफादार जो है वो कुत्ता, अशा या कुत्र्यांना सुद्धा त्यांच्या वफादारीला सुद्धा हा प्रवी नेहमीच मनपूर्वक नमन करत आलाय. आणि आजही या व्हिडिओच्या द्वारे जो काही संदेश समाजाला दिला गेलाय, जी काही धडपड त्या कुत्र्याच्या मित्रांनी दाखवून त्या कुत्र्याला त्या बिबट्याच्या तावडीतनं सोडवलंय, मृत्यूच्या दाढेतनं त्याला बाहेर काढलंय, आणि हाच जज्बा सगळ्या माणसांमध्ये यावा, मैत्री या शब्दाला जागण्याचं सामर्थ्य प्रत्येक मित्रामध्ये असलं पाहिजे, या सदिच्छांसह याच व्हिडिओत इथंच थांबतो मित्रांनो. आणि असेच काही संदेशपूर्ण व्हिडिओ माझ्या बघण्यात आले तर तो संदेश ज्यांच्या बघण्यात येत नाही असा व्हिडिओ किंवा ज्याच्यातून काही बोध घ्यावा असं ज्यांना काही वाटत नाही अशा काही लोकांपर्यंत अशा घटना पोहोचवणं हे मला आवडतं आणि म्हणून असे व्हिडिओ पण मी बऱ्याच वेळा बनवत असतो. पाहत रहा, ऐकत रहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel, the only unique channel on YouTube with 8,150 videos with full of variety. Thank you very much to all supporters and subscribers of my channel. बस यूं ही मिलते रहेंगे दोस्तों, देखते रहिए.